नमस्कार, मी सचिन सोनवणे, कृषी क्षेत्र अधिकारी, महाबीज, छत्रपती संभाजीनगर. आज आपण आलेलो आहोत अ, श्री संतोष पडोळ, अ, मोजी झोडेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या या जे शेतकरी आहेत, त्यांनी आपल्याकडनं मागच्या वर्षी Trichoderma P S B K M B हे घेतलं, खरेदी केलं होतं आणि त्यांनी अ, अ, मोसंबी आणि कांदा या पिकासाठी त्याचा वापर केला होता. तर आज आपण त्यांना त्यांचे अनुभव विचारणार आहोत. तर तुम्ही मागच्या वर्षी आमच्याकडनं Trichoderma P S B K M B जे घेतलं होतं, तर तुम्ही कांद्याला वापरलं, तर तुम्हाला काय अनुभव आला त्याच्यातनं?
कांद्यासाठी मर कमी झाली.
मर झाली नाही?
हा, मर नाही झाली आणि साईज व्यवस्थित राहिली, बुरशीचं प्रमाण कमी राहिलं.
हम्म. ओके, ठीक.
ऊसाच्या रानामध्ये कांदा होता.
हां.
शक्यतो ऊसाच्या रानामधील कांदा हा अं, जास्त पण प्रमाणात पोसत पण नाही, साईज बनत नाही, नाही होत.
खराब होतो. साईज मोठी होत नाही त्याची. हम्म.
जमिनीत ओलावा कंटिन्यू असल्यामुळे त्याचा ओलावा होत नाही, बुरशी जास्त राहते.
ओके, हां.
तर आम्हाला या ट्रायकोडर्मा वापरल्यामुळं कांद्याला चांगले रिझल्ट आले.
हां. चांगले, तो मर झाली नाही आणि तो चांगला पोचला आणि उत्पन्न पण.
हा, चांगल्यापैकी या आहे तो समोरच.
हाच कांदा, याच कांद्याला तुम्ही Trichoderma P S B K M B वापरलं होतं, त्यामुळे साईजही चांगली झाली, उत्पन्नही चांगलं झालं.
हा हा याच कांदा. हो. हा,
आता हा कांदा कधी काढला होता तुम्ही?
मी साधारणतः वीस एप्रिलला का काढायचा झाला होता मग सतरा ते वीस.
वीस एप्रिलला काढला आहे. तर ट्राय हा ट्रायकोडर्माचं आणखीन एक वैशिष्ट्य असं, जर तुम्ही आपण ट्रायकोडर्मा वापरलेला असेल तर साधारणतः कांद्यावर काजळी येत नाही.
हम्म.
काजळी म्हणजे जो ब्लॅक रॉट असतो, ब्लॅक रॉट म्हणजे बुरशी असते ती, ते कांद्यावर क- काळी काजळी येते कांदा काढताना आणि
नाही, आता आम्ही वीस एप्रिलला कांदा काढल्याच्या नंतर एक अ, साधारणतः पंधरा मे पर्यंत तो बाहेरच होता चाळीत भरायच्या अगोदर.
अं, बाहेर होता. हा म्हणजे-
पण भरून ज्या चाळीत भरण्यासाठी ज्यावेळेस उचलला आम्ही तर आम्हाला अजूनपर्यंत काही काजळी आढळली नाही.
हम्म. आढळली नाही. हा, तर चांगली गोष्ट आहे. तर ते काजळी तुम्हाला ट्रायकोडर्मा वापरल्यानंतर ती काजळी येणार नाही आणि तुमचा कांदा काढल्यानंतर जास्त काळ टिकतो. तर
आजपर्यंत माझ्याकडे जवळपास साठ साठ ते सत्तर टन माल आहे, पण जास्तीत जास्त दोन टन माल माझा वेस्टेजमध्ये आहे.
हम्म. हम्म. बर, बाकी सगळा चांगला आहे.
हा, चांगला माल.
ओके, चालेल. आणि तुम्ही मोसंबीमध्ये पण ट्रायकोडर्मा वापरला होता, त्याचा काय तुमचा अनुभव आहे?
मोसंबीमध्ये मी याच्यासाठी वापरला होता की फळगळ होती, अं, आपण आंब्या बहाराची फळगळ ही पानकळ्यामध्ये जास्त होती बरसातीमध्ये, ती होऊ नये यासाठी वापरली होती.
हम्म. ओके, हां हां.
पण अजून तर काही गळीचं प्रमाण म्हणजे असं चालू झालेलं नाही.
आपण आपल्या जिल्ह्यामध्ये बघतो की अ, पाचोड, पैठण या भागामध्ये जवळपास खूप सारे शेतकरी अ, झाडं काढून टाकतायत अ, मोसंबीचे.
हा हा हो.
तर त्या मोसंबीमध्ये मोठ्या प्रमाणात मर रोग येतो आणि मर रोग आल्यानंतर त्याच्यावर काही उपाय नाही किंवा लोक करून बघतात पण तो सक्सेसफुल होत नाही. तर तसं न करता किंवा आपल्या अ, मोसंबीमध्ये मर येऊ नये यासाठी आपण जर सुरुवातीपासून जर ट्रायकोडर्मा वापरला, साधारणतः एक महिन्याच्या रिपिटेशन जर ट्रायकोडर्मा वापरला तर शंभर टक्के आपल्या मोसंबीमध्ये मर रोग येणार नाही.
हा,
तर आ- हं.
मी गेल्या वर्षी वर्षभरामध्ये दोन वेळेस वापरलाय, महिन्याच्या फरकाने नाही वापरला, पण दोन वेळेस साधारणतः वापरलाय.
दोन वेळेस वापरला होता. हां. हा, एक एक हं.
सहा महिन्यामध्ये दोन वेळेस वापरलाय, पण माझ्या या सहा महिन्यामध्ये अजून कुठे कुठलं एक एकही झाड मर मर नाही झाले.
एकही एकही झाड मेलेलं नाही. चालेल, ओके.
आता तुम्ही हे जे उत्पादनं वापरलेले आहेत, तर बा- आपल्या जिल्ह्यामध्ये कांदा आणि मोसंबीचे खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत, तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल?
अं, अतिशय चांगल्या दर्जाचं आहे आपलं ट्रायकोड्रामा आणि स्वस्त पण आहे, बाकीच्या मार्केट मार्केटपेक्षा स्वस्त आहे, वापरायला पुरत आहे.
हम्म, हम्म. स्वस्त, मार्केट रेटपेक्षा कमी. हम्म. वापरायला पुरतं.
हा.
Trichoderma P S B K M B हे आता यांनी सांगितलं की स्वस्त पण आहे, पण स्वस्त असण्याबरोबरच जे गव्हर्नमेंटचे नॉर्म्स आहेत ते मेंटेन केलेले असतात. म्हणजे ज्याच्यात त्याच्यात जो काउंट पाहिजे ट्रायकोडर्मामध्ये प्रति ग्राम वीस लाख सी पी यू जे पाहिजे, तर तो काउंट महाबीजनं प्रॉपर मेंटेन केलेला असतो.
हम्म.
प्रत्येक बॅच आमची महाबीजची टेस्ट केलेली असते, तो काउंट असेल तरच तो ती बॅच आम्ही विक्री करतो.
पुढं हम्म.
अ, जसं सगळीकडे होतं का नाही होते त्याचे थोडी साशंकता आहे, पण महाबीज हे पूर्ण गुणवत्तापूर्ण त्याचे उत्पादनं बाजारामध्ये विक्री करतं आणि त्याचा शेतकऱ्यांना फायदा मिळतो. आज पूर्ण आपल्या जिल्ह्याभरामध्ये किंवा राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात Trichoderma P S B K M B ॲझोटोबॅक्टरचा आता शेतकरी वापर करतायत आणि आप आपल्या जिल्ह्यातही शेतकऱ्यांनी वापर करावा असं.
अच्छा, मी वापरलंय, मी दुसऱ्यालाही सांगेल जे संपर्कात आहे त्यांना का ट्रायकोड्रामा आणि महाबीचे अं, जे अं, जैविक उत्पादन आहे हे आपल्यासाठीच फायद्याचे जे वापरायचे म्हणून मला रिझल्ट आले म्हणून.
हम्म. चालेल. जैविक उत्पादन. हम्म. चालेल. ओके, धन्यवाद.